तर मासिक राशि भविष्य मंथली होरोस्कोप या भागात अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मकर राशीला फेब्रुवारी हा महिना कसा असेल, How is February for Capricorn, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण मासिक राशी भविष्य म्हणजे नेमके काय, तसेच या मकर राशीचे गुणधर्म काय असतात ते, आणि मकर राशीचे फेब्रुवारी महिन्याचे राशी भविष्य काय दर्शवते ते बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण बघूया मासिक राशी भविष्य. तर मासिक राशी भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ, हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयांबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या तीस दिवसांची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितीचा आधीपासून मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. तर मकर राशी ही राशीचक्रातील दहावी रास. मकर ही शनीची रास, अधिकार योग कमी असणारी कारकुनाची रास आणि किंवा हमालाची रास असे या राशीला चेष्टेने बोलवण्यात येते. परंतु वस्तुतः मकर ही रास सोशिक, संसारी, साधी भोळी, श्रम अधिक, भरपूर कष्ट करणारी, दगदग करणारी, अंग मेहनत करणारी, दुर्दैवी व भाग्यहीन रास आहे. मकर ही रास चिकित्सक तसेच चौकस, शोधक, संशोधक रास आहे. मकर राशीत उत्तराषाढा नक्षत्राचे नंतरचे तीन चरण, श्रवण नक्षत्र संपूर्ण, धनिष्ठा नक्षत्राचे पहिले दोन चरण येतात. मकर ही मंगळाची उच्च तर गुरुची नीच रास आहे. मकर ही पृथ्वी जलतत्वाची रास आहे. ही चर रास आहे. मकर ही स्त्री रास असून असून ही बहुप्रसव रास असून ती रात रात्री बलवान असते. मकर या राशीत सुबकपणा, सहनशीलता, सेवावृत्ती, विनयशीलता, व्यवस्थितपणा, नीटनेटकेपणा, वात्सल्य, संगोपन वृत्ती, कामसुपणा व चळवळी वृत्ती आढळून येते. या राशीला अधिकार योग कमी असून रजोगुणी, व्यापाराची आवड असणारी रास आहे. ही रास बालिश, स्वच्छंद, धाडसाबद्दल प्रेमपट युती, निरुपद्रवी, चंचल, कष्टाळू, काम तडीस नेणारी, निराशावादी, श्रमिक, दीर्घोद्योगी, धडपडी अशी आहे. ही रास बिघडली असता मतलबी, स्वार्थी, ढोंगी, विरक्त, गचाळ व गबाळ रास आहे. परंतु एरवी मकर ही रास शनीची अत्यंत कष्टाळू व कार्यमग्न रास आहे. हनुमानाची भक्ती करणे, शनिवारी उपवास करणे, दर शनिवारी हनुमान दर्शन घेणे, दर शनिवारी शनी दर्शन घेणे असे उपाय हे मकर राशीचे लोक करू शकतात, त्यातून त्यांना फायदा होईल.
अनाथ मुलांना अन्नदान करणे, तसे बरेच उपाय आहेत. तर हनुमान चालिसाचे पठण करणे, तर असे हे मकर राशीला फायद्याचे एक उपाय आहेत. तर आता आपण मकर राशीमध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये राशी भविष्य काय दर्शवते ते बघूया. मकर राशीचे नोकरदारांना प्रमोशन मिळू शकते. व्यावसायिक व्यवहारात तुम्हाला चांगला नफा मिळू शकेल. तुम्ही विमा पॉलिसीमध्ये पैसे गुंतवू शकतात. कौटुंबिक जीवनात आनंद राहील. कुटुंबात सौहार्दपूर्ण परिस्थिती निर्माण होईल. पूर्वनियोजित कामे अगदी सहजपणे पूर्ण करा. गूढ विषयांच्या अभ्यासात खूप रस घ्याल. तुमच्या उत्पन्नात चांगली वाढ होऊ शकते. तुम्हाला तुमच्या सासरच्या लोकांकडून चांगली बातमी मिळेल. सरकारी कामात चांगले यश मिळू शकते. वरिष्ठांच्या सूचना गांभीर्याने घ्या. प्रेमविवाहासाठी कुटुंबाची संमती मिळू शकते. महिन्याच्या पहिल्या सहा माही तुम्हाला नवीन घर घ्यायचे असेल तर थोडी काळजी घ्या. तुमच्या जोडीदाराच्या आर्थिक गरजांना जरूर महत्त्व द्या. महिलांनी आरोग्याची काळजी घ्यावी. तुमच्या मुलांच्या वागणुकीबद्दल तुमचे तुम्ही थोडे चिंतेत राहू शकता. दुसऱ्या आठवड्यात प्रेमसंबंधाबाबत काही अडचणी येऊ शकतात. त्वचेशी संबंधित आजार तुम्हाला त्रास देऊ शकतात. खोटे बोलणे टाळावे. वाईट लोकांची संगत टाळा. राग आणि अनावश्यक खर्च टाळावा. हेच मी तुम्हाला इंग्लिशमध्ये देखील इथेच सांगून देऊ चाहतो. Working professional may get a promotion. You may get huge profits in business transaction. You may invest money in an insurance policy. Your family life will be blissful. There will be peace and harmony in your family. You will complete pre-planned task very easily. You will take a lot of interest in studying esoteric subjects. Your income may increase. You will get delightful news from your in-laws. You may get great success in government-related work. Take the suggestion of senior people seriously. You may get the consent of your family for your love marriage. Be a little careful if you are planning to buy any house during the first half of the month. Do give importance to the financial needs of your life partner. Women should take care of their health. You may be a little worried about the behavior of your child. You may face some problems in your love relationship in the second week. Skin-related disease may trouble you. You should avoid lying. Stay away from the company of bad people. You should avoid anger and unnecessary expenses. तर असे हे मकर राशीचे फेब्रुवारी महिन्याचे राशी भविष्य दर्शवते. मी वार्षिक राशी भविष्य देखील त्याचा एक व्हिडिओ मकर राशीचा बनविला होता आणि तो मी ऑलरेडी प्रदर्शित केलेला आहे. तर मकर राशीच्या लोकांनी तो व्हिडिओ अवश्य बघावा, त्यातून त्यांना वार्षिक राशी वार्षिक वर्षभराचे मार्गदर्शन मिळू शकते. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिला तर मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. शॉर्टमध्ये व्हिडिओ बघडल्या बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you, thank you.